रात्रीची वेळ, भयाण शांतता, चहू बाजूंना घनदाट झाडी, दिवसा काळोखल्यासारखे व्हावे अशी. नजरेसमोर फक्त अंतहीन अंधार आणि झाडांमधून वाहणाऱ्या वाऱ्याची कुजबुज. तुम्ही तुमची मशाल काढता, एक काडी घासता आणि ती पेटवता. लहानशी ज्योत फडफडते, तुमच्या हृदयाची धडधड वाढते. कदाचित या मिट्ट काळोखात तुम्ही एकटे नाही आहात. मग तुमच्या लक्षात येतं, तुम्हाला मशालीच्या प्रकाशात दिसू शकतं, तर शिकारी प्राण्यांनाही दिसेल आणि त्यांना आमंत्रण दिल्यासारखंच होईल. कदाचित म्हणूनच हे जंगल इतकं शांत आहे. कदाचित सगळे आसपास आहेत, पाहात, ऐकत, पण स्वतःला उघड करण्यास घाबरत आहेत. हाच तो Fermi Paradox. या वैश्विक जंगलात आपण रेडिओ वेव्ज नावाची आपली छोटी मशाल पेटवली आणि आता आपण वाट पाहतोय कोणी आपल्याला उत्तर देण्याचे धाडस करेल. आणि उत्तर देणारा मित्र असेल की शिकारी प्राणी?